आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये शेतरस्ता आणि शेतमोजणीसाठी शेतकऱ्यांकडे खूप प्रश्न आहेत, समस्या आहेत. आणि ज्या लोकांचं शेत रस्त्यावर आहे त्या शेतातून पलीकडच्या शेतात जाणारे रस्ते अडवल्यामुळे जास्त प्रश्न निर्माण झाले. बहुत करून जामनेर, पाचोरा, भडगाव, चाळीसगाव या तालुक्यात हे प्रश्न जास्त आहेत. आणि म्हणून आम्ही पाचोरा तालुक्याचे तहसीलदार श्री विजय बनसोडे साहेब यांची भेट घेतली आणि त्यांच्याकडे समस्या मांडली आणि वेळ पण मागून घेतला की जेणेकरून पाचोरा तालुक्यातील जे शेतकऱ्यांचे प्रश्न शेतरस्त्यासाठी प्रलंबित असतील तर त्या शेतकऱ्यांना आपण समक्ष बोलून त्यांची कागदपत्र पडताळून किंवा प्रत्यक्ष स्थळ पाहणी करून आणि जे काही नियमामध्ये बसतं, कायद्याप्रमाणे बसतं, जे काही अधिकार तहसीलदार आणि प्रांताधिकाऱ्यांना महाराष्ट्र सरकारने दिलेले आहेत त्यानुसार आपण त्यांना शेतरस्ता देण्याचं नियोजन करावं. साहेबांनी मान्य केलं आणि म्हणून उद्या एक जुलैला सकाळी अकरा ते बारा अशी वेळ दिलेली आहे. पाचोरा तालुक्यातील शेतरस्ता बाबत ज्यांचे काही अर्ज असतील, मामलेदार ॲक्ट पाच किंवा महसूल अधिनियम कलम एकशे त्रेचाळीसनुसार पेंडिंग असतील अशा लोकांनी तहसील कार्यालयात यावं. सोबत येत असताना तुम्ही केलेल्या अर्जाच्या प्रती, तुम्ही अद्ययावत सातबाराच्या दोन प्रती, त्याचप्रमाणे इतर जे काही तुमचे पुरावे असतील की जसं वहिवाटीचे फोटो, जिओ टॅगिंग, खरेदी खतामध्ये रस्त्याबाबत नोंद असेल तर, कदाचित तुमच्या सातबाऱ्यावर नोंद असेल तर, कदाचित तुमच्या ग्रामपंचायतीचा ठराव दिला असेल तर की या गटातून त्या त्या गटासाठी रस्ता आहे, त्याचप्रमाणे कदाचित जनरल मॅपमध्ये पण रस्ता दाखवलेला असतो तो, किंवा आजूबाजूच्या शेतकऱ्यांचे तुम्ही काही प्रतिज्ञापत्र घेतले असतील की जसं एकशे बारा गट रस्त्यावर आहे तर एकशे तेरा आणि चौदासाठी एकशे बारामधून रस्ता आहे वहिवाटीनुसार, असे काही जे पुरावे असतील डॉक्युमेंटरी ते तुम्ही सोबत घेऊन यावेत.